पिंपरी चिंचवडमधील दीपाली तांदळे यांनी थायलंडमध्ये झालेल्या Miss and Mrs Heritage International 2025मध्ये पहिला क्रमांक पटकावलेला आहे. एका इंटरनॅशनल लेवलच्या स्पर्धेत त्यांनी भारताचं नाव जे आहे ते उंचवलेले आहे. ते आता आपल्यासोबत आहेत. नेमका काय होती कॉम्पिटिशन, कसा होता अनुभव, काय सांगा?
ॲक्च्युली ही जागतिक स्तरावरची स्पर्धा आहे आणि ही Miss and Mrs Heritage International 2025 अशी ही स्पर्धा होती आणि ह्यामध्ये आपल्याला भारतीय संस्कृतीचं प्रदर्शन करायचं होतं. सो त्यासाठी पहिल्यापासून आपलं जे काही लोकनृत्य आहे किंवा आपली काय संस्कृती आहे उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, ह्याचं पूर्ण सादरीकरण आपण तिकडे केलं होतं.
साधारणपणे कशी कॉम्पिटिशन होती, कुठले कुठले त्यात लेवल्स होत्या, कशा प्रकारे त्या सगळ्या क्रॅक करायच्या होत्या?
ॲक्च्युली कसं असतं त्यांचं की पहिल्यांदा तुम्हाला इथूनच एक व्हिडिओ बनवून द्यायचा होता की तुमचं कल्चर काय आहे. तर त्यासाठी मी आधी इथे एक व्हिडिओ बनवला होता, ज्याच्यामध्ये मी महाराष्ट्रीयन संस्कृती, गुजराती संस्कृती, त्याच्यानंतर साऊथकडची संस्कृती आणि असे बरेच मी काश्मीर ह्या सगळ्यांचं एकत्रीकरण करून एक व्हिडिओ बनवला 4 मिनिटाचा आणि त्यात कल्चर कसं आहे ते सगळं दाखवलं. हे आपलं पहिलं एक असतं प्रेझेंटेशन. त्यानंतर त्यांचा टॅलेंट राऊंड असतो. त्या टॅलेंट राऊंडमध्ये मी त्यातसुद्धा मी काय केलं की आपल्याला पूर्ण भारताचं कसं सादरीकरण करता येईल याचा मी विचार केला आणि त्यामुळे मी बेंगॉली, त्यानंतर शिवतांडव आणि महाराष्ट्रीयन गणपती पूजन असे तिन्ही एकत्र मी सादर केले आणि त्यासाठी मी स्टेजवरतीच तिन्ही ड्रेसचं पण चेंज केलं होतं. तर तर तसं प्रदर्शित केलं की आणि त्यामुळे आपल्याला स्टँडिंग ओवेशन पण मिळालं, कारण मी स्टेजवरतीच ते सगळं चेंज केलं आणि पुन्हा प्रॉपसुद्धा चेंज केले. जसं की पहिल्यांदा मी धुनुची नृत्यासाठी वापरलेले धुनुची होते, नंतर मी शिवतांडवसाठी डमरू आणि त्रिशूळ वापरलं होतं आणि आपल्या गणपती पूजनासाठी मी झांज वापरली होती. त्यामुळे तो खूपच असा अनुभव वेगळा होता आणि सगळ्यांनाही ते बघायला खूप मजा आली होती.
एकूण किती स्पर्धक होते बरं यात आणि भारतातून किती जणांचं यात समावेश होता?
ॲक्च्युली टोटल 40 स्पर्धक होते आणि आपल्या भारतातून प्रत्येक कॅटेगरीमधनं एक असं स्पर्धक गेला होता. म्हणजे जसं किड्सची असेल, मिसची असेल, मिसेसची असेल, तर प्रत्येक कॅटेगरीतनं आपण एक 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 केलं होतं आणि टोटल 25 कंट्रीज तिथे आलेल्या होत्या त्यांच्या देशाचं प्रतिनिधित्व करायला.
हेरिटेज म्हटल्यावरती काही ना काही एक संदेश देणं त्याच्यात आलंच, तर तुम्ही कशा प्रकारचा तो संदेश दिला होता बरं?
ॲक्च्युली माझा संदेश असा होता की every story Each mile creates a new story in our country and each but still our heartbeat remains one. So that is my purpose of this whole theme की आमचं प्रत्येक माईलवरती स्टोरी चेंज होते, पण आमचा फोर्स एकच आहे, आमची एकात्मता एकच आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न मी केला होता.
असं एक संपूर्ण स्पर्धेत एक न विसरता येणारा अनुभव असा कोणता होता का, किंवा सगळ्यात अवघड असं कुठली गोष्ट तुम्हाला वाटली?
हो, ॲक्च्युली कसं आम्ही फिनालेच्या आदल्या दिवशी प्रॅक्टिस करत होतो स्टेजवरती आणि माझा जो ड्रेस होता, म्हणजे आपल्याला ही सवय नसल्यामुळे मी जरी कितीही प्रॅक्टिस केली तर त्या स्टेजवरती मला एक थोडंसं जरा नर्वसनेस आलेला होता, पण ती रिहर्सल होती आणि मी चालताना माझा जो स्टिलेटोसचे जे हिल्स होते ते माझ्या ड्रेसमध्ये अडकून मी स्टेजवरती पडले होते. सो आणि मग मला तेव्हा असं अंधारून आलं होतं की आता माझं कसं होणार. पण माझी जी थायलंडची मैत्रीण होती आणि ऑस्ट्रेलियाची जी मैत्रीण होती त्या दोघी एकदम धावून आल्या. त्या दोघींनी मला उभं केलं आणि मी परत चालायला लागले आणि तो जो कॉन्फिडन्स आहे तोही त्यांनी काउंट केला माझ्या फायनल ह्याच्यामध्ये.
तर या सगळ्यात कुटुंबाची कशी साथ होती आणि या सगळ्याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
ह्यामध्ये माझ्या कुटुंबाची पूर्णपणे मला साथ होती, कारण जेव्हा हे आलं त्यावेळेलाच आधी सुरुवातीला असं झालं की नको, कसं होणार, तुझं जॉब आई आहे, मुलगा लहान आहे. पण मग नंतर सगळ्यांनी, सासूबाई म्हणा किंवा माझ्या आई-वडील म्हणा किंवा माझे हसबंड म्हणा किंवा माझा मुलगा, सगळेच म्हणाले की आम्ही तुला हेल्प करतो, तू ट्राय कर, बघूया कसं होतं. आणि त्यांनी तो शब्द शेवटपर्यंत निभावला. आणि ह्या फॅमिलीबरोबरच माझ्या मैत्रिणीसुद्धा तितक्याच सामील आहेत आणि मी प्रत्येक वेळेला माझ्या तीन संगीता ह्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांची नावं घेते. परत माझ्या ऑफिसमधल्या मैत्रिणी आहेत, हेमांगी, वैशाली वगैरे अशी बरीच नावं आहेत. मी काहींची नावं विसरूनही जाऊ शकते, पण इतक्या सगळ्यांनी, परत माझी ए विंग जी सोसायटीतली आहे ती पूर्णपणे माझ्या पाठीशी नेहमी उभी राहायची. ऑफिसमधली माझी टीम, ऑफिसमधले माझे डायरेक्टर, अशा सगळ्यांची मला हेल्प असल्यामुळेच मी हे यश संपादन करू शकले.
नक्कीच आता आपल्यासोबत दीपाली तांदळे होत्या. यांनी एका जागतिक स्तरावरच्या स्पर्धेत स्वतःचा प्रथम क्रमांक पटकवत स्वतःच्या सहित पुण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकंदरीतच या संपूर्ण ह्याच्यात कुटुंबाने देखील मोठ्या प्रमाणात साथ, खंबीर पाठीमागे उभे राहिल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.